नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कालचा व्हिडिओ संपवला होता तो आपण जी बायकोची प्रेग्नेन्सी होती आणि त्यानंतरचा काळ कसा होता तर त्यावरती आपण बोलत होतो. पण आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला बोलायचं आहे की घराची ही प्रोसेस आहे, विकण्याची प्रोसेस, ती कुठपर्यंत आलेली आहे. तर मित्रांनो, याच गोष्टी पोहोचवण्यासाठी हे व्हिडिओज बनवत असतो. तर नक्कीच तुम्हाला जर सपोर्ट करूशी वाटला तर नक्कीच या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि इतर माहिती तुम्हाला मिळणार आहे या चॅनलवरती, जी फायनान्स रिलेटेड असते, जी मी सहन केलेल्या गोष्टी आहेत त्या तुमच्यापर्यंत याव्या नाहीत आणि ज्या फायनान्शियल ज्या अडचणी आल्या होत्या, ज्या काही घरगुती गोष्टी होत्या, त्या सर्व गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि त्याचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे. तर त्यासाठी तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करू शकता, या व्हिडिओला लाईक करू शकता आणि जास्तीत जास्त शेअरही करू शकता. तर मित्रांनो, आता येऊया आपण आपल्या घराच्या विकण्याच्या प्रोसेसकडे. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे मी किती दिवसापासून, किती महिन्यापासून विचार करतोय आणि याच भानगडीत आहे की हे घर जे आपल्याला या घराने अडचणीत टाकलं होतं आणि आहे, तर ते घर जितक्या लवकर जाऊ शकेल तितक्या लवकर मी विकण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून ही जी येणारी नक रक्कम असेल, जो माझा पगार येतो, पगार माझं सेविंग राहील किंवा त्या त्यामधून काही बचत करता येईल. आपल्या या चॅनलचा उद्देश आहे त्याप्रमाणे थोडीफार बचत करता येईल आणि थोडेफार आपल्याला खर्च करता येईल, थोडेफार इन्व्हेस्ट करता येईल. तर याच गोष्टीचा आपण इथून पुढचा विचार करतोय. पण ही प्रोसेस कुठपर्यंत आलेली आहे तर ते तुम्हाला माहिती असावं, त्यासाठीच हा व्हिडिओ आणलेला आहे. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा उद्देश आहे की इतक्या दिवसापासून मी विकण्याचा प्रयत्न करतोय, पण अजूनपर्यंत या कस या घराला कस्टमर मिळालं नाही आहे, गिराईक मिळालं नाही आहे. तर मित्रांनो, तुम्ही विचार करा ही कशी परिस्थिती असेल माझ्यावरती. मी प्रत्येक गोष्ट सहन करतोय, प्रत्येक गोष्टीला सामोरे जातोय. घरामध्ये खूप काही अडचणी आहेत आणि या अडचणींमधूनही तुमच्यासोबत मी बोलण्यासाठी वेळ काढतोय, कारण तुमच्यासोबत बोललो की मला खूप मोकळं वाटतं आणि पुढे कसं जायचं आपल्याला त्याची मला प्रेरणा मिळत असते. तर मित्रांनो, खूप प्रयत्न केलेत आणि थकलो नाही आहे मी, अजूनही प्रयत्न करणार, अजूनही मी ट्राय करतोय की जितक्या लवकर आपलं हे घर विकता येईल तितक्या लवकर विकणार आहे. मी प्रत्येक प्रोसेस करतोय, प्रत्येक ठिकाणी मी अप्लाय करतोय आणि जिथूनही आपल्याला कस्टमर मिळेल, जिथूनही आपल्याला घर विकता येईल तो प्रयत्न करतोय. मित्रांनो, असं नाही आहे की मी पैसे द्यायला नकार देतोय. प्रत्येक एजंटला मी बोललो आहे की तुमचे दोन पर्स पर्सेंट आहेत, तिथं मी तीन पर्सेंट द्यायला तयार आहे.
पण कोणताच एजंटला कोणताच एजंट असं बघत नाही की स्वतःहून प्रयत्न करावा, हा माणूस अडचणीत आहे, अडचणीच्या वेळेस त्याला सपोर्ट करावा, असं कोणच विचार करत नाही. माझं एकच म्हणणं आहे की तुम्हाला पैसेच कमवायचे आहेत तर तुम्ही, मी एक्स्ट्रा पैसे देतोय ना, असं काय नाही, असं नाही आहे की मी पैसेच देत नाही आहे. तर मी तुम्ही प्रयत्न करा, प्र पर्सनली त्या घर विकण्याच्या प्रोसेसमध्ये घुसा आणि त्यानंतर मी स्वतः प्रयत्न करेन की तुम्हाला किती रक्कम जास्तीत जास्त मिळवता येईल आणि मिळवून देता येईल. मी स्वतःही दो दोन टक्क्याच्या जागी तीन टक्के चार टक्के मला द्यायला तयार आहे, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. पण मला या घराच्या भानगडीतून मला दूर व्हायचं आहे आणि सुटका करून घ्यायची आहे मला. हे घर म्हणजे खूप मोठी अडचण झालेली आहे माझ्यासाठी, हे तुम्ही म्हणू शकता. आणि खरंच या अडचणीतून मला बाहेर निघायचं आहे. आणि बाहेर निघाल्यानंतर असं नाही की तुम्हाला तुम्हाला वाटेल की मी अडचणीत आहे, अडचणीच्या वेळेसच असं सुचतं, तसं काही नाही आहे. मला पुढचं खूप काही कळतंय, दिसतंय, पण ते ते करण्यासाठी मला तो वेळ पाहिजे, तो काळ पाहिजे आणि आता तितका वेळ नाही आहे माझ्याकडे. म्हणून मी धावपळ करतो की जितक्या लवकर होऊ शकेल तितक्या लवकर आपलं हे घर विकून त्यामधले जे येणारी रक्कम असेल त्यातून बचत करता येईल तेवढी मी करणार आहे. आणि पुढे बाळ आहे, बाळ मोठं होतं आहे माझं आणि मोठं होताना त्या मला सर्व गोष्टी त्याच्या पाहायच्या आहेत, त्याला काही कमी जास्त होतं आहे किंवा शाळेचा खर्च लागणार आहे, मला काही गोष्टी करायच्या आहेत, आईचं संगोपन आहे आणि सर्वांच्या सर्वच गोष्टी आहेत, मला त्या गोष्टी करायच्या आहेत. पण मला पुढं जाता येत नाही आहे. मला पुढं जायचं आहे पण या घरामुळं मला पुढं जाता येत नाही आहे. मित्रांनो, अशा खूप काही अडचणी येतात जेव्हा तुम्ही अनप्लॅन लोन घेता आणि अनप्लॅन घर घेता, त्यावेळेस तुम्हाला खूप अशा अडचणी येतात. तर त्यावेळेस तुम्हाला कोणत्या गोष्टींना सामोरे जावं लागतं, तर हेच या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक उद्देश आहे उद्देश आहे या चॅनलचा आणि या व्हिडिओचा. तर मित्रांनो, हे घर विकल्यानंतर आपल्याला खूप काही बोलायचं आहे, खूप काही अडचणी येत असतात सामान्य माणसाच्या घरामध्ये, सामान्य माणसाच्या परिवारामध्ये अशा खूप काही अडचणी येत असतात. त्याच्या त्याच्यातून सोल्युशन कसे निघेल, आपल्याला या गोष्टींवरती खूप काही बोलायचं आहे. माझ्याकडे खूप काही आहे आणि तुम्हाला ते द्यायचं आहे. असं नाही की हे फक्त व्हिडिओज बनवून देतो आहे, त्याच्यामधून तुम्हाला काहीतरी व्हॅल्यू प्रोव्हाइड होईल, हाच माझा या प्रत्येक व्हिडिओचा प्रयत्न असतो. आणि तुम्ही मागचेही व्हिडिओ पाहाल तर त्यामध्ये ही हाच प्रयत्न आहे की त्यामधून त्या व्हिडिओमधून तुम्हाला काहीतरी व्हॅल्यू मिळेल.
की असं नाही की व्हिडिओ बनवतोय टाकतोय, व्हिडिओ बनवतोय टाकतोय, असं काहीच करत नाही आहे. की तुम्हाला त्या गोष्टींमधून काहीतरी व्हॅल्यू मिळेल हा माझा प्रयत्न आहे आणि हाच मी प्रयत्न नेहमी करत राहणार आहे. तर मित्रांनो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल आणि या व्हिडिओमधून काहीतरी व्हॅल्यू मिळाली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आवडलाच तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या वेगळ्या काहीतरी टॉपिकसोबत. की आता घर घराची प्रोसेस तुम्हाला सांगणारच आहे, पण एक टॉपिक आहे, त्या टॉपिकसोबत आपण दुसरेही टॉपिक घेऊया जे अडचणी घरामध्ये येतात तर त्या अडचणींवरतीही आपण बोलूया. तर पुढचा काही व्हिडिओ असेच प्रकारे मिळतील तुम्हाला आणि हे ब्लॉग टाईपच मिळणार आहे, कारण कुठे आता बसण्याची सुविधा नाही आहे, कामही चालू आहे, तर त्यामधून आपण व्हिडिओज बनवतो आहे. तर नक्कीच तुम्हाला त्या काही गोष्टींमधून व्हॅल्यू मिळेल हा माझा प्रयत्न राहील. तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये काही मोटिवेशनल व्हिडिओसोबत किंवा व्हॅल्युएबल व्हिडिओसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.